मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार पंचवीसची शेवटचे राऊंड्स आता आलेले आहेत. त्याच्याऐवजी लास्ट डेट आहे उद्या I T I प्रवेश अर्ज भरणे. याच्याबद्दल थोडंसं डिटेल बघू, कारण वीस तारीख ही लास्ट डेट आलेली आहे आणि त्याचबरोबर या I T आयला स्पॉट ॲडमिशनसाठी सातशे शेहेचाळीस जागा रिक्त आहेत. याच्याबद्दल डिटेल बघतो. यामध्ये सातशे शेहेचाळीसमध्ये इलेक्ट्रिशियनसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, त्यानंतर मोटर मेकॅनिकसुद्धा आहे, त्याचबरोबर वायरमनसुद्धा आहे. सगळेच ट्रेड जवळजवळ आहेत. एकोणतीस ट्रेड म्हणजे डिझेल मेकॅनिक आहे, त्यानंतर फिटर आहे, सिव्हिल ड्राफ्ट्समन मेकॅनिक आहे आणि इतर सर्व असे सातशे शेहेचाळीस जागा आहेत एकोणतीस ट्रेडच्या. या सगळ्या डिटेलमध्ये आपण जाऊ. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. तर मित्रांनो, I T ॲडमिशनचा शेवटचा राऊंड म्हणण्यापेक्षा या ठिकाणी शेवटची तारीख आहे वीस ऑगस्ट ही प्रवेश अर्ज भरणे. अद्यापर्यंत जर तुम्ही अर्ज भरले नसेल तर त्या वीस तारीख म्हणजे उद्याच त्या ठिकाणी भरून घ्यायचे आहेत आणि उद्याच कन्फर्म करून उद्याच सगळी प्रोसेस त्या ठिकाणी होणार आहे. आता ह्या सगळ्यांना कधी नंतर यायचं आहे तर बावीस तारीखला ऑनलाईन हजेरी नोंदवणे, याच्याबद्दल आम्ही डिटेल बरीच कॅम्पेनिंग चालू केलेलं आहे. मार्क अटेंडन्स कशा प्रकारे करायचं, ज्यांना ज्यांना I T आयला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर स्वत स्वतःची थोडीशी माहिती भरा, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन हजेरी नोंदवण्यासाठी मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर ऑनलाईन हजेरी नोंदवल्यानंतर स्पॉट ॲडमिशनसाठी तुम्हाला पंचवीस तारीखला हजर राहायचं आहे. साधारण दहा वाजेपर्यंत तुम्ही हजर राहणे अपेक्षित आहे. तुम्ही जी संस्था देणार आहात त्या संस्थेमध्ये म्हणजे मार्क अटेंडन्स हजेरी लावणार असणार ती संस्था त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. तुम्हाला जर मुंबई अकरा या ठिकाणी हजर राहायचं असेल तर खाली लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही तुमची माहिती भरू शकता, म्हणजे तुम्हाला बावीस तारीखला एकदा आठवण करून दिली जाईल की तुम्हाला मार्क अटेंडन्स करायचं आहे. त्यानंतर पुढे आहे, पुढचे राऊंडसुद्धा होणार आहेत. वॉक इन राऊंड आपण त्याला म्हणू. तर डेली वॉक इन ॲडमिशन म्हणजे समजा पंचवीस तारीखला तुम्हाला ॲडमिशन मिळालं नाही तरी तुम्हाला I T आयच्या स्पॉटला जाऊन, म्हणजे ज्या I T आयला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या ठिकाणी जाऊन बघून तुम्ही हजेरी ऑफलाईन द्यायची आहे तिथे आणि ॲडमिशनसाठी म्हणजे आठ ते बारा या ठिकाणी ऑफलाईन हजेरी द्यायची आहे आणि ॲडमिशन लगेच तुमचं बारा नंतर सुरू होणार आहे. तर हे ऑफलाईन जे राऊंड आहेत म्हणजे आपण त्याला वॉक इन राऊंड एक प्रकारचे म्हणू, ते अठ्ठावीसपासून एकतीसपर्यंत, म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला त्या ठिकाणी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस या चारही तारखांना जायचं आहे. तर डेली अपडेटसाठी तुम्हाला Shivraj Sir I T आयला या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला डिटेल सगळे मिळणारच आहे. त्यानंतर पुढे आपण आता बघू जागा कोणत्या रिक्त आहेत आणि त्या सातशे शेहेचाळीस जागा कुठे आहेत. तर वेकन्सी स्टेटस पंचवीस आठ पंचवीससाठी Government industrial training institute Mumbai अकरा ही आहे सध्या मुलुंड येथे आहे. त्यामुळे मुलुंडच्या प्रिमायसिसमध्ये तुम्हाला ही ज्या सीट्स आहेत त्या मिळणार आहेत. तर यामध्ये आपण बघू तर आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समनला सहा सीट्स शिल्लक राहिलेले आहेत. त्यानंतर कम्प्युटर हार्डवेअर कम्प्युटर हार्डवेअरला आठ सीट आहेत. कम्प्युटर ऑपरेटर पो प्रोग्रॅमिंग असिस्टंटला म्हणजे कोपाला त्या ठिकाणी सत्तर सीट दिसत आहेत. त्यानंतर डी टी पी ओला त्रेचाळीस आहेत. ड्राफ्ट्समन सिव्हिलला एक आहे. ड्राफ्ट्समन मेकॅनिक आता संपलेले आहेत जवळजवळ. इलेक्ट्रिशियनला बारा जागा शिल्लक आहेत. इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकला सहा जागा शिल्लक आहेत. त्यानंतर फिटर आहे, फिटरला सुद्धा सात जागा शिल्लक आहेत. त्यानंतर इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक म्हणजे I C T S M आपण त्याला म्हणतो, बासष्ट जागा आहेत. इंटेरियर डेकोरेटरला चौसष्ट जागा आहेत. मशिनिस्टला आठ जागा आहेत. मशिनिस्ट ग्राइंडरला छत्तीस जागा आहेत. त्यानंतर मेसनला या ठिकाणी चौदा जागा आहेत. मेकॅनिक डिझेलला आठ जागा आहेत. मेकॅनिक एम एम टी एमला म्हणजे मशीन टूल मेंटेनन्सला पंचवीस जागा आहेत. मोटर मेकॅनिकला एक जागा रिक्त दिसते आहे. पेंटरला तेरा जागा आहेत. प्लंबरला अठ्ठावन्न जागा आहेत. आर ए सीला दोन जागा आहेत. शीट मेटलला सतरा जागा आहेत. सर्वेअरला सात सीट दिसत आहेत. टी पी एसला मेडिकल इलेक्ट्रॉनिक्सला एकोणीस जागा आहेत. टी पी एसला चव्वेचाळीस जागा आहेत. या ठिकाणी टूल अँड डायमेकरला चाळीस जागा आहेत. टर्नरला एकसष्ट जागा राहिलेल्या आहेत. आता या ठिकाणी युनिट्स जास्त असल्यामुळे जागाची संख्या त्या ठिकाणी जास्त दिसते आहे. वेल्डर सदतीस आहेत, वायरमन सात आहेत आणि वुडवर्क टेक्निशियन सत्तर जागा. अशा एकूण सातशे शेहेचाळीस जागा या ठिकाणी तुम्हाला एकाच प्रिमायसिसमध्ये या सातशे शेहेचाळीस आणि मुलुंडच्या सुद्धा मिळणे त्याचा व्हिडिओ वेगळा बनवतो आहे. तर तुम्हाला या ठिकाणी मुलुंड या संस्थेमध्ये हजर राहिल्यानंतर बऱ्यापैकी ॲडमिशन शंभर टक्के तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे बावीस तारीखला सकाळीच त्या ठिकाणी तुम्ही दहा वाजता हजेरी नोंदवल्यानंतर पंचवीस तारीखला त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता हजर राहायचं आहे. बावीस तारीखला हजेरी नोंदवायची असेल तर तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही माहिती भरू शकता. तर या I T आयसाठी हजेरी नोंदवली जाईल. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.